नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्राचे कृषी मंत्री Manikrao Kokate हे पुन्हा एकदा अडचणीत आलेले आहेत. यापूर्वी सुद्धा अनेक वक्तव्यांवरनं ते नेहमीच वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्या पद्धतीने आता एक नवीन वाद त्यांच्याशी जोडला गेलेला आहे आणि त्यातून अगदी त्यांनी राजीनामा द्यावा इथपर्यंत मागणी करण्यात आली आहे. किंवा ते ज्या पक्षाचे आहेत ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातून येतात आणि त्या पक्षाने त्यांचा राजीनामा घ्यावा अशा पद्धतीची मागणी विरोधकांकडून केली जाते. आणि तो वाद कोणता आहे तर Manikrao Kokate हे विधिमंडळात बसलेले असताना त्यांच्या हातातला एक मोबाईल दाखवला जातोय आणि त्या मोबाईलमध्ये ते एक पत्त्यांचा खेळ खेळत आहेत असं म्हटलं जाते. आणि तो व्हिडिओ Rohit Pawar जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सध्याचे सरचिटणीस आहेत आणि आमदार आहेत, त्यांनी तो व्हिडिओ शेअर केला आणि तो व्हिडिओ शेअर करून त्यांनी हे दाखवून दिलं की अशा पद्धतीने कृषी मंत्री हे पत्ते खेळतायत. Jitendra Awhad यांनी सुद्धा हा व्हिडिओ शेअर केला आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की बघा, हे त्या ठिकाणी पत्ते जे आहेत ते खालीवर करतायत आणि स्वतः Manikrao Kokate मात्र म्हणतायत की मी फक्त ती एक जाहिरात आली होती ती स्किप करत होतो, प्रत्यक्षात ते पत्ते खेळत होते, जंगली रमी खेळत होते, जुगाराचा डाव जो आहे तो त्यांनी मांडला होता. अशा पद्धतीचे आरोप हे सगळे विरोधक जे आहेत ते करतायत. प्रत्यक्षामध्ये जेव्हा आपण तो व्हिडिओ पाहतो तेव्हा त्याच्यामध्ये जो दावा Manikrao Kokate यांनी केलेला आहे की मी स्किप करत होतो, मी काही खेळत नव्हतो, तर तो त्यांचा दावा काही खरा वाटत नाही. ते त्याच्यामध्ये खेळतायत. पण हा गेम नेमका कोणता आहे? आपल्या मोबाईलमध्ये, आपल्या लॅपटॉपमध्ये, आपल्या कॉम्प्युटरमध्ये अगदी पूर्वीपासून असे कार्ड गेम उपलब्ध असतात, इनबिल्ट असतात. ते गेम जे आहेत, जसा सॉलिटेअर हा गेम आहे, त्याच्यामध्ये मग क्लासिकल सॉलिटेअर आहे किंवा मायक्रोसॉफ्ट सॉलिटेअर आहे, हे पत्त्यांचे खेळ आहेत आणि ते अगदी केवळ विरंगुळा म्हणून, करमणूक म्हणून आपण खेळू शकतो. अनेक जण खेळत असतात, अगदी तरुण पिढीतलेही अनेक मुलं खेळत असतात. काही जणांना कामातून थोडासा वेळ मिळाला तर त्या वेळेमध्ये ते हा खेळ खेळत असतात. अर्थात तो काही जुगाराचा काही प्रकार नाही, त्याच्यात काही पैसे लावले जात आहेत आणि त्यातून पैसे मिळत आहेत, लपून छपून तो खेळतायत लोक, अशातला भाग नाही. अनेक जण कोठी सार्वजनिक ठिकाणी, बसमध्ये, ट्रेनमध्ये हा गेम खेळताना आपण पाहिलेले असतील.
तोच हा गेम Manikrao Kokate जे आहेत ते खेळताना दिसून येतात. त्यामुळे हा काही जंगली रमीचा प्रकार नाहीये किंवा रमीचाही प्रकार नाहीये. मात्र सगळ्या वर्तमानपत्रांनी, चॅनलनी हा रमीचा खेळ खेळतायत, विशेषतः जंगली रमीचा खेळ खेळतायत असं धरून चालले आणि तो आरोप जो काही केला होता तोच खरा मानून त्यांनी तशा पद्धतीच्या बातम्या दाखवल्या. ती मुळात चूक आहे. नेमकं खरोखर ते जंगली रमी हा खेळ खेळतायत, जुगाराचा खेळ खेळतायत, पत्त्यांमध्ये रंगलेले आहेत, त्यासाठी पैसे लावलेले आहेत त्यांनी. या कशाची शहानिशा ना मीडियाने केली ना ज्यांनी आरोप केले त्यांनी केली. अर्थात आरोप करणाऱ्यांना ते अशा पद्धतीचे आरोप करण्याची गेले काही वर्ष सवय लागलेली आहे, कारण त्यांना माहिती आहे आपण निवडणुकीत काही जिंकू शकत नाही, जिंकण्याची ताकद आपल्यात आता राहिलेली नाही, कोणती शक्यताही नाही येत्या काळामध्ये आपण जिंकू. आणि त्यामुळे मग अशा पद्धतीने काहीतरी व्हिडिओ काढायचे, अशा पद्धतीने काहीतरी एक ऑडिओ कुठली तरी क्लिप काढायची आणि त्यावरनं मग आरोप प्रत्यारोप करायचे, त्यातून मग राजीनामे मागायचे. कारण राजीनामा मागणं ही अत्यंत सोपी गोष्ट आहे, त्याला फार काहीच कष्ट करावे लागत नाही. फडणवीसांचा राजीनामा मागणारे रोजच राजीनामा मागत असतात. कुठेही कुठे आत्महत्या झाली, कुठे एखाद्या टोळीने कुठल्या तरी दुकानावर हल्ला केला, कुठली तरी गाडी फोडली की फडणवीसांचा राजीनामा मागितला जातो. त्यामुळे ते खूप सोपं असतं, त्यासाठी फार काय कष्ट करावे लागत नाही. खुर्चीवरनं खाली खेचण्यासाठी निवडणुका लढवाव्या लागतात, लोकांपर्यंत जावं लागतं, लोकांचं मन जिंकावं लागतं, तेवढा कुठे वेळ आहे आपल्याला. त्यापेक्षा असे व्हिडिओ कुठेतरी मिळालेच तर ते बरे असतात. तसाच हा माणिकराव कोकाटेंचा हा व्हिडिओ मिळाला. अर्थात त्यांचं समर्थन करण्याची अजिबात आवश्यकता नाही, पण जो दावा केला जातो की हा जुगार खेळतायत, जंगली रमी खेळतायत, हा जंगली रमीचा प्रकार नाहीये हे स्पष्टपणे त्याच्यातून दिसतं. कारण जंगली रमीसाठी तुम्हाला पैसे लावावे लागतात, तुम्हाला तुमची केवायसी जी आहे ती सादर करावी लागते, म्हणजे तुमचे सगळे जे काही मोबाईल नंबर, तुमचा आधार कार्ड, तुमची माहिती ही त्याच्यामध्ये सबमिट करावी लागते आणि मग तुम्ही त्या गेममध्ये खेळू शकता. त्यासाठी पैसे लावले जातात, ते पैसे तुम्हाला काढताही येतात. अर्थात ते रिस्की आहे, धोकादायक आहे, हे सुद्धा त्या जंगली रमीच्या जाहिरातींच्या माध्यमातून सांगितलं जातं. पण कोकाटे हे तिथे जंगली रमी खेळताना कुठे दिसत नाही. तर हा सॉलिटेअर नावाचा जो गेम आहे जो आपल्या मोबाईलमध्ये असतो तो ते खेळताना दिसत आहेत. अर्थात त्याच्यामुळे महाराष्ट्र बुडणार आहे किंवा शेतकऱ्यांचं अफाट नुकसान होणार आहे एखादा माणूस सॉलिटेअर खेळल्यामुळे, अशी अजिबात शक्यता नाही. त्यामुळे हे जे आरोप केले जात आहेत हे केवळ बदनामी करण्यासाठी, राजीनामा मागण्यासाठी, सरकारची कोंडी करण्यासाठी आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच माणूस पत्ते खेळतोय, बाकीचे सगळे अत्यंत सभ्य, सुसंस्कृत, सज्जन आहेत. म्हणजे अर्थात पत्ते खेळणं हा काही संस्कृतीच्या पलीकडचा काही विषय नाहीये की पत्ते जो खेळतो माणूस तो असंस्कृत असतो, त्याच्यावर कोणतेही संस्कार झालेले नाहीयेत, तो वाया गेलेला आहे असं अजिबात नाहीये. सगळ्यांनीच लहानपणी पत्ते खेळलेले आहेत, अनेक डाव मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये अगदी रमी सुद्धा खेळता येऊ शकतं जोपर्यंत तुम्ही त्याच्यासाठी पैसे लावत नाहीयेत, कुठून तरी चोऱ्या माऱ्या करून पैसे आणले, ते लावलेत, त्याच्यावर पैसे उधळलेत, पैसे त्याच्यामध्ये गेलेत, तुमचे वाया गेलेले आहेत, त्याच्यावर नुकसान झाले, हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पत्ते हे साधे करमणूक म्हणून, विरंगुळा म्हणून अनेक लोक खेळलेले आहेत. प्रत्येक जण लहानपणी पत्ते खेळलेला आहे. मग पाच तीन दोनचा डाव असेल, मेंढीकोट असेल, बदाम सत्ती असेल, अनेक प्रकार आहेत पत्त्यांमध्ये करमणुकीसाठी, ते अनेक जण खेळलेले आहेत. तर तो प्रत्येक पत्ते खेळणारा माणूस काय जुगारी आहे किंवा पुढे जाऊन त्याने सगळ्यांनी जुगाराचे क्लब उघडलेत असं अजिबातच नाही. त्यामुळे माणिकराव कोकाटेंनी विरंगुळा म्हणून तो जर गेम खेळला असेल तर लगेच त्यांनी राजीनामा दिला पाहिजे असं जर कोण म्हणत असेल तर निश्चितपणे ते हास्यास्पद आहे. ही पहिली गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर तो जुगारच नाहीये तर आरोप करण्याला काय अर्थ आहे? आणि समजा जुगार असेल तर जुगारामुळे नेमकं नुकसान कोणाचं होतंय? जुगार हा खेळ वाईटच आहे, तो कोणी खेळू नये, पण त्याच्यामुळे नुकसान कोणाचं होतं? त्या व्यक्तीचं होत असतं. बरं, तो जुगार खेळताना दिसतंय का ती व्यक्ती? तर नाहीये. पण आपण एक स्वतःहून अंदाज लावायचा, दुसऱ्याला जुगारी म्हणायचं, दुसऱ्याला जंगली रमी खेळतोय, त्याच्यावर पैसे उधळतोय, जोपर्यंत त्या व्यक्तीकडून कोणाचं नुकसान होत नाही, कोणाच्या खिशातले पैसे ओरबाडून घेतलेत, कोणाचा खून केला आणि त्याचे पैसे घेऊन तो जाऊन जुगारात उडवतोय, हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याच्या स्वतःच्या कमाईचे पैसे त्याने कसेही उडवावेत हे तर स्वाभाविक आहे, ह्याच्यात काय चूक आहे? अर्थात ते उडवूच नाहीत. अशा पद्धतीने जुगारावर, दारूबाजीवर, डान्स बारवर पैसे कोणी उधळू नयेत, त्याचं कोणी समर्थन करता कामा नये. पण तसं काही इथे दिसतंय का? तर तसं दिसत नाही. पण आजकाल असे काहीतरी शब्द पेरायचे आणि विशेषतः मीडियाने ते उचलून धरायचे, कोणत्याही प्रकारची शहानिशा न करता. मीडियाचं एक कामच होतं की खरोखर हा गेम जो आहे तो जंगली रमी आहे का किंवा रमी तरी आहे का, त्याच्यामुळे नेमकं काय नुकसान महाराष्ट्राचं झालं, याचं काहीतरी शहानिशा करायला पाहिजे होती. Rohit Pawar आज अशा पद्धतीने हे व्हिडिओ शेअर करतायत. रोहित पवारांनी स्वतःचाही व्हिडिओ शेअर करायला पाहिजे. जो व्हिडिओ त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये कशा पद्धतीने एका इन्स्पेक्टरला दमदाटी केली त्यावेळेला काय काय पद्धतीचे हेडिंग्स मीडियाने दिली, Rohit Pawar पोलिसावर भडकले. आणि जर तिथे कोणीतरी समजा भाजपाचा एखादा असता किंवा स्वतः कोकाटे असते तर कोकाटेंनी कसा दम भरला बघा पोलिसांना.
कोकाटेंनी आपली मर्यादा ओलांडली असंच दिलं गेलं असतं. हे आजकाल मीडियाचं व्यवच्छेदक लक्षण बनलेलं आहे. चुकीच्या बातम्या देणं, चुकीचे अँगल देणं, चुकीचं नरेटिव्ह तयार करणं, त्याचे परिणाम दिसून येतात. सगळ्या मीडियामध्ये अशाच पद्धतीच्या बातम्या आला की कोकाटे रमी खेळतायत. कोणी सिद्ध करून दाखवावं की ते रमी खेळतायत, त्यांनी त्याच्या पैसे लावलेले आहेत, किती वेळ ते खेळत होते, म्हणजे जवळपास संपूर्ण दिवसभर ते रमी खेळत बसलेले होते की ते पत्तेचा जो काही गेम आहे तो खेळत होते, हे दिसलेलं आहे का? जर एखाद्या मोबाईलमध्ये आलं, त्याने समजा दोन मिनिटं तो खेळला विरंगुळ्यासाठी, तर त्याच्यात वाईट काहीच नाहीये, पण त्याचे व्हिडिओ काढायचे आणि लगेच राजीनामे मागायचे. मग असे राजीनामे मागायचे असतील सॉलिटेअर गेम खेळण्याबद्दल तर महाराष्ट्रातल्या अनेक लोकांचे राजीनामे घ्यावे लागतील, कारण अनेक लोक हे खेळत असतील, आपल्या ऑफिसमध्ये खेळत असतील, कार्यालयात खेळत असतील, बसमध्ये बसून खेळत असतील. आणि व्यसनांचं म्हणायला गेला तर व्यसनही वाईटच आहेत, पण आज जे नेते आरोप करतायत त्यातले कित्येक लोक व्यसनाधीन आहेत. ते दाखवत नसले तरी अनेकांना अनेक प्रकारची व्यसनं असतील. कोणी सांगावं, अनेकांच्या घरामध्ये बार असतील ज्याच्यामध्ये दारू जी आहे ती व्यवस्थित ठेवलेली असेल, उंची दारू तिथे मिळत असेल, ते आपल्या मोकळ्या वेळेमध्ये तिथे पित असतील आपल्या मित्रमंडळींसह, मग त्यांनी राजीनामे द्यायला पाहिजेत. दारू पिणं हे जर वाईट आहे असं त्यांना वाटत असेल किंवा असं व्यसनच वाईट आहे तर मग त्यांनी राजीनामे का देऊ नयेत? तंबाखूचं गुटख्याचं व्यसन वाईट आहे, पण कित्येक नेते हे खात असतात. शरद पवारांनी स्वतः सांगितलेलं आहे की हे व्यसन करू नका, त्याचा काय त्रास झालाय तो त्यांनी स्वतः भोगलेला आहे आणि ते त्याबद्दल सांगितलेलं आहे त्यांनी. मग आज अशा पद्धतीने एखादा काहीतरी मुद्दा घ्यायचा आणि त्यावरनं त्याला झोडपून काढायचा त्या व्यक्तीला आणि त्याच्यातून स्वतःचा आनंद मिळवायचा, ही कोणत्या पद्धतीची एक प्रकारची स्वभाव आहे तुमचा? ही विकृतीच म्हणायला पाहिजे की आपण राजकारणामध्ये काही करू शकत नाही, मैदानात उतरून कोणाला हरवू शकत नाही, पण निदान बदनामी करूया म्हणून काहीतरी व्हिडिओ काढायचे. मग रोहित पवारांनी सुद्धा त्याचा जाब, त्याचं उत्तर द्यायला पाहिजे की आपण पोलिसांशी कसे वागलो. Jitendra Awhad आणि व्हिडिओ शेअर करताना आपण त्यांच्यावर जे काय आरोप आहेत, बंगल्यावर नेऊन अनंत करमुसे याला मारहाण केल्याचे, त्यानंतर त्यांचा राजीनामा कोणी मागितला होता का, की त्यांनी दिला होता का, हाही प्रश्न येतो ना. हे प्रश्न येणारच आहेत. प्रत्येकाने एक बोट दुसऱ्याकडे दाखवताना चार बोटं आपल्याकडे आहेत याचंही भान ठेवावं. जर दुसरा दारू पितोय किंवा दुसरा जुगार खेळतोय तर आपण काय काय करतो, आपण पूर्णपणे निष्पाप आहोत आणि आहोत की नाही हे तरी सांगावं.
तेव्हा हे राजकारणामध्ये अशा पद्धतीचे आरोप होत असतात. माणिकराव कोकाटेंनी जर काही चूक केलेली असेल तर अजित पवार त्यावर कारवाई करतील, पण त्याच्यामुळे लगेच महाराष्ट्राचं नुकसान होतंय. एखादा माणूस विरंगुळा म्हणून काहीतरी मोबाईलमधलं पाहतोय, उद्या अशा प्रत्येक नेत्याच्या मोबाईलमध्ये काही ना काही समोर येणारच आहे. कुठला ना कुठला व्हिडिओ येईल, कुठलं रील येईल, कुठलं तरी फोटो येईल. पटकन त्यांनी कोणीतरी फोटो काढला आणि दाखवलं, बघा याने हे पाहिलं, राजीनामा घ्या त्याचा, आमदारकीचा राजीनामा घ्या, खासदारकीचा. मग तर रोज प्रत्येकाचे राजीनामे घ्यावे लागतील. कोणतरी सुपारी खाताना दिसला, घ्या राजीनामा त्याचा. एवढे सगळे सुसंस्कृत आहेत, ते त्यांनी दाखवलं पाहिजे ना आपल्या वागण्यातून, आपल्या का एकंदरीत हालचालींमधनं, देहबोलीमधनं दाखवलं पाहिजे की आपण कसे सुसंस्कृत आहोत. नेत्यांची भाषा जर आपण पाहिली तर त्याच्यामधनं अनेक वेळा शिव्या येतात. तेच लोक दुसऱ्यांना विचारतात की ह्यांची भाषा कशी आहे, आपण कधी काळी शिव्या दिल्या होत्या कोणाला, त्याचं भान नसतं, ते विसरून जातात. तेव्हा कोकाटेंनी हा जो गेम खेळलेला आहे तो मुळात जंगली रमी नाहीये, पण अर्थात ते तिथे खेळताना दिसलेले आहेत, खेळत होते, स्पष्ट झाले. पण म्हणून राजीनामा घेणं हे जर करायचं असेल तर अनेकांचे राजीनामे घ्यावे लागतील आणि अशा अनेक नेत्यांचे उद्या व्हिडिओ काढले जातील. मग ते विरोधी पक्षातले असतील, सत्ताधारी पक्षातले असतील, त्यांचा व्हिडिओ आला रे आला की त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांनी तो दिला पाहिजे. त्यावेळी समर्थन करता कामा नये की हे कोणीतरी जाणीवपूर्वक केलंय म्हणून, ते तयारी ठेवली पाहिजे. ते राजकारण ज्या दिशेने चाललेलं आहे की कोणाचे असे व्हिडिओ काढायचे, त्याविषयी काहीतरी चुकीचे अर्थ काढायचे त्याचे आणि ते मीडियात पसरवायचं आणि त्यातून बघा महाराष्ट्रातले काही लोक चड्डी बनियानवर मारामारी करतायत, काही जण जुगार खेळतायत, हे करत करत सगळं सरकार कसं वाईट आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. त्यापेक्षा आपण निवडणुकीमध्ये का हरलो, का लोकांनी आपल्याला हरवलेलं आहे, का आपण जिंकू शकत नाहीये, आणि जिंकू शकत नाही म्हणून अशा पद्धतीच्या कल्पना ज्या आहेत त्या वेगवेगळ्या लढवायच्या, हे कुठेतरी नंतर अंगाशी येऊ शकतं, याचंही भान ठेवलं पाहिजे. तेव्हा या सगळ्या प्रकाराकडे या दृष्टिकोनातून आपण पाहणं आवश्यक आहे. केवळ एखादा माणूस मिळालाय तर त्याला बदनाम करा आणि त्या बदनामीतून आनंद मिळवा काही काळासाठी, परत पुढच्या दिवशी काही दिवसानंतर दुसरा कोणतरी एक माणूस पकडा, त्याची बदनामी करा. हाच फक्त राजकारणाचा एक भाग आता उरलेला आहे का, हा विचार मनामध्ये येतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.